भाजपच्या संसदीय समितीची बैठक जी आहे, भाजपची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे खरं तर.
आणि महाराष्ट्रातल्या 7 मतदारसंघातल्या उमेदवारांच्या नावांची आज घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. भाजपच्या संसदीय समितीची बैठक जी आहे त्यात ही घोषणा होण्याची बैठकीनंतर ही शक्यता वर्तवण्यात आली आहे.
भाजपची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता देखील आहे आज.
100 पेक्षा जास्त उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि ट्विटरवरून ही यादी जाहीर होईल असं देखील बोलण्यात येते. या बैठकीला अमित शहा, नितीन गडकरी हे देखील स्वतः उपस्थित असणार आहेत.
आणि कोण संभाव्य उमेदवार आहेत ज्यांची नावं आज जाहीर होण्याची शक्यता आहे, एक नजर टाकूयात. नागपूरहून नितीन गडकरी, चंद्रपुरातून हंसराज अहिर, गडचिरोलीतून अशोक नेते,
तर भंडारा गोंदियातून परिणय फुके, भंडारा गोंदियातूनच रचना गव्हाणे आणि वर्ध्यातून रामदास तडस यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
तर जालनामधून रावसाहेब दानवे, बीडमधून प्रीतम मुंडे आणि संभाव्य उमेदवार भाजपचे महाराष्ट्रातले असतील.
हे महाराष्ट्रातले भाजपचे संभाव्य उमेदवार आहेत जे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहिले. नागपुरातून नितीन गडकरी, चंद्रपुरातून हंसराज अहिर तर गडचिरोलीतून अशोक नेते यांना संभाव्य उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
अधिक जाणून घेऊयात, समीर भिसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. समीर, काय सांगाल, भाजपच्या उमेदवारांची संभाव्य यादी आपल्या समोर आहे, आज शक्यता आहे नावांची घोषणा होण्याची?
नक्कीच जवळजवळ 7 नावं जी आहेत ते महाराष्ट्रातील मतदारसंघातील असणार आहेत. नागपूरमधून नितीन गडकरी, चंद्रपूरमधून हंसराज अहिर, गडचिरोलीमधून गडचिरोली चिमूर हा जो मतदारसंघ तिथून अशोक नेते, त्याचबरोबर भंडारा गोंदिया हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो भाजपसाठी डायसी राहिलेला आहे आता, कारण का नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर ह्याला इथे कुणाला उमेदवारी द्यायची हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सध्या परिणय फुके जे सध्या भाजपचे MLC आहेत त्यांचं नाव आणि त्याचबरोबर रचना गव्हाणे ज्या ZPच्या माजी अध्यक्ष आहेत त्या आहेत, दोन नावं जी सध्या चर्चेत आहेत, त्यापैकी एका गुणावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वर्ध्याचे रामदास तडस आणि जालना प्रामुख्याने हा जो मतदारसंघ आहे त्यामुळे शिवसेना आणि भाजपमध्ये अगदी तणावाचं वातावरण होतं, मात्र तिथे सुद्धा आज उमेदवारी जाहीर होणार आहे. रावसाहेब दानवे यांचं नाव जाहीर होईल. बीडमधून प्रीतम मुंडे यांना पुन्हा उमेदवारी मिळणार आहे. जवळपास आपण या पहिल्या यादीमध्ये जी 7 नाव आपण पाहत आहोत त्यामध्ये सर्व जे विद्यमान खासदार आहेत त्यांनाच पुन्हा उमेदवारी जी आहे ती दिली गेलेली आहे. आणि आज 100 पैकी जे 100 नावं आज जाहीर होणार आहेत भाजपची पहिली यादी, आणि त्यापैकी 7 मतदारसंघ ते महाराष्ट्रातील असणार आहेत. आणि कारण का आपण पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे एकंदरीतच विदर्भातलं असणार आहे, त्यामुळे जी पहिली जी यादी आहे त्यामध्ये विदर्भाची नाव आहे, त्याचबरोबर 2 जे आहेत ती.
नक्कीच नक्कीच.
निश्चितच समीर, खरं तर थोड्याच वेळात ही यादी जर जाहीर झाली तर आपल्याला कोण उमेदवार आहेत याची माहिती आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोतच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.